हाय फ्रेंड्स, नमस्ते. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, मी आज बनवणार आहे parsha dodkyachi bhaji. हे बघा, पारशे दोडके, आम्ही पारशे दोडके म्हणतो, तुम्ही काय म्हणता माहिती नाही. याला तुरई आणि पारशे दोडके आणि दुसरे पण बरेच काही नाव आहे त्याची. तर आम्ही याला पारशे दोडकेच बोलतो. तर याची भाजी बनवणार आहे मी. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्यापासून मनापासून thank you, thank you, धन्यवाद. हे बघा, मी इथे दोडके असे कापून घेतलेले आहेत आणि कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आणि लसूण आणि अद्रकचा पेस्ट करून घेतलेला आहे. तर आपण आता चला तर मग भाजी करायला सुरुवात करूया आपण आता. तर हे बघा, मी इथे कढाई ठेवलेली आहे. कढाई पण आपली छान तापलेली आहे. आपण आता यामध्ये तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे बघा, आता तेल छान तापू द्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये राई घालायची आहे. राई छान तडतडू लागल्या ना, त्यामध्ये पण जिरं घालायचं आहे. हे बघा, राई छान तडतडू लागलाय. आता आपण जिरे घालूया यामध्ये. जिरे घातल्याच्या नंतर अद्रक लसूणचा पेस्ट घालायचा आहे. लसूण आणि अद्रकचा पेस्ट छान लालसर होईपर्यंत भाजला की आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा छान भाजून घ्यायचा आहे.
ही भाजी खूप छान लागते आणि शिजायला पण जास्त वेळ नाही लागत, खूप कमी वेळामध्ये शिजते आणि पाणी तर अजिबात लागत नाही या भाजीला, एकदम बिना पाण्याची शिजून जाते ही भाजी. हे बघा, आपला कांदा पण इथे छान भाजलेला आहे, छान मऊ झालेला आहे. आपण आता यामध्ये टोमॅटो घालूया. छान परतून घ्यायचं आहे. आपण आता यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घातल्याच्या नंतर लवकर शिजेल. हे बघा, थोडंसं मीठ घालते मी, कारण की कांदा आणि टोमॅटो लवकर परतल्या जाईल. हे बघा, आपला टोमॅटो आणि हे सगळं छान भाजलेलं आहे. आपण आता यामध्ये मसाले घालून घेऊया. हे बघा, हल्दी पावडर, मिरची पावडर आहे, ही आहे मसाला, गरम मसाला, चिकन मसाला आहे हा. चिकन मसाला पण मी भाजीला वापरते, कारण की छान चव येते भाजीला. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण 2 ते 3 चमच शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. बघा, हे शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून छान शिजून घेऊया सगळा मसाला एकदा. अशा प्रकारे छान मसाला हे तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊया. हे बघा, किती मस्त तेल सुटलेलं आहे. आपण आता यामध्ये दोडके टाकून घेऊया.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मिक्स करून घेतलेलं आहे आपण आता. आता आपण मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. हे बघा, आता आपण झाकून ठेवणार आहोत 5 मिनिटासाठी. हे बघा, अशा प्रकारे झाकण ठेवून आता मी 5 मिनिटं छानपैकी शिजू देणार आहे. ही भाजी लवकर शिजते. तर बघा, आपण आता 5 मिनिटाच्या नंतर खोलून बघूया. चला तर मग आपण बघूया आपली भाजी. हे बघा, बघा किती पाणी सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आपण यामध्ये पाणी बिलकुल घातलेलं नाही आहे. हे बघा, भाजी पण आपली छान शिजलेली आहे. हे बघा, 5 मिनिटामध्ये तयार होणारी भाजी आहे. तुम्ही टिफिनमध्ये देण्यासाठी ही भाजी बनवू शकता, कारण की झटपट होते तयार. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. आपण यामध्ये आता टाकणार आहोत कोथिंबीर. हे बघा, दिसते का नाही किती मस्त भाजी बघा. आणि टिफिनमध्ये न्यायला एकदम झटपटीने तयार होते. तर तुम्ही पण अशी नक्की बनवून बघा भाजी. आवडली तर लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईबर करा, चॅनलला सबस्क्राईबर करा माझ्या. तर माझे व्हिडिओ तुम्ही बघता त्यामुळे thank you, धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला.